नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, आज आपण नाश्ता स्पेशल रेसिपी पाहतोय, ती म्हणजे ravadhokla. अगदी स्पॉन्जी, मऊसूद आणि खूप टेस्टी असा ravadhokla आपण आज बनवणार आहोत, ते पण अगदी दहा मिनिटात. तर चला सुरू करूया. तर आपण ravadhokla करतोय, तर त्याच्यासाठी मी तर रवा घेतलाय एक वाटी, याचं वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम आहे. त्याच्यानंतर मी याच्यात एक चमचा लिंबाचा रस ॲड करते या पद्धतीने. मी याच्यात साखर ॲड करते दोन चमचे. नंतर मी इथं अद्रक आणि मिरचीची पेस्ट आहे ती ॲड करते. तुम्ही तुकडे तुकडे करून टाकले तरी चालेल. चवीनुसार मीठ ॲड करते. नंतर मी याच्यात शंभर एम एल पाणी ॲड करते. शंभर किंवा पन एकशे पन्नास एम एल सुद्धा तुम्हाला लागू शकतं, ते तुमच्या रव्याच्या क्वालिटीवर, त्याच्या जाडीवर अवलंबून आहे. आता हे सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आधी सगळ्या गोष्टी मी मिक्स करून घेते. आता रवा मी आधी शंभर एम एल पाणी टाकले, पण खूप थिक जाणवतोय, त्या टायमाला मी आणखी पाणी याच्यात ॲड करणार आहे. तर गरजेनुसार पाणी ॲड करत जायचं, कारण रवा पाणी शोषून घेतं परत. तरी मी तर लिंबाचा एका लिंबाचा रस वापरलाय. जर तुम्ही दही ॲड करणार असाल तर एक चमचा एक चमचा लिंबाचा रस आणि एक, एक चमचा किंवा दोन चमचा तुमच्या दह्याचं किती आंबटपणा आहे त्यानुसार तुम्ही दही ॲड करू शकता. तर इथं मी हे रवा व्यवस्थित मिक्स करून घेते आता या पद्धतीने. तर ह्याला आता आपण दहा ते पंधरा मिनिटं साईडला ठेवून देणार आहोत, जेणेकरून रवा फुलला पाहिजे व्यवस्थित यासाठी. आता रवा भिजून जवळजवळ पंधरा मिनिटं झाले. त्याच्यानंतर मी याच्यात ॲड करते दोन चमचे तेल. तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याने ढोकळा मऊ होतो व्यवस्थित. तर या पद्धतीने आता आपल्याला सोडा टाकायचा आहे एक ग्रॅम वजनी प्रमाणाने आणि चमच्यानी म्हणाल तर वन फोर्थ चमच्यानी असं आपल्याला ह्याच्यात सोडा ॲड करायचा आहे. तर हे पहा, बॅटर असलं असं असलं पाहिजे, याच्यापेक्षा पातळ नको, किंचितसं याच्यापेक्षा असेल तर चालेल, पण खूप जास्त नको. तर चला एका साईडला कढईमध्ये पाणी उकळायला ठेवूया किंवा स्टीमर ठेवा, मग आपण सोडा ॲड करणार आहोत. पाणी गरम व्हायच्या आधी बिलकुल सोडा ॲड करायचा नाही. तर चला करून घेऊया. त्याच्यात आता सोडा ॲड करतोय वन फोर्थ चमचा, आणि ते ॲक्टिवेट होण्यासाठी मी तर थोडंसं पाणी ॲड करते. आता ॲक्टिवेट झालं आहे, आता बिलकुल थांबायचं नाही, हे सगळं मिक्स करून घ्यायचं एका झटक्यात या पद्धतीने. आणि हे लगेच आता आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. स्टीम करण्या ढोकळा स्टीम करण्यासाठी तर मी कढई ठेवली, त्याच्यात प्लेट ठेवली, त्याच्यात हे मी बॅटर ॲड करून घेते. आणि प्लेटला मी ऑलरेडी ग्रीस केलं होतं, म्हणजे तेल लावून घेतलं होतं प्लेटला, जेणेकरून ढोकळा व्यवस्थित निघावा या पद्धतीने. तर चला आता ढोकळा वाफवून घेऊया.
त्याच्यावर मी थोडंसं लाल मिरची पावडर ह्याच्यावर टाकतेय या पद्धतीने. झाकून ठेवणार आहोत आणि ढोकळा वाफवून घेणार आहोत पंधरा मिनिटासाठी. तर उघडून पाहतोय आपण, तर पहा ॲटोमॅटिक व्यवस्थित फुललाय आणि खूप मऊसूत झालाय. आता याच्यात टूथपिक घालून पाहायची किंवा चाकू घालून पाहायचा की व्यवस्थित खालीपर्यंत शिजलाय का नाही ते. इथं माझ्याकडे चाकू आहे, मध्ये टाकायचं बरोबर आणि कळतं. तर हा शे व्यवस्थित निघलाय चाकू, याचा अर्थ व्यवस्थित शिजलाय. आता साईडला काढून ठेवायचा आणि थंड झाल्याशिवाय कट करायचं नाही. तर चला मी साईडला काढून घेते ह्या ढोकळ्याला आधी. त्यासाठी लागणारा तडका करतोय, त्याच्यासाठी मी इथं तेल घेतले, तेल व्यवस्थित गरम आहे. त्या टायमाला मी ह्याच्यात हिंग ॲड करतेय, मोहरी ॲड करतेय या पद्धतीने. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आणि हिंग व्यवस्थित तडतडलं फुललं की मी ह्याच्यात हिरव्या मिरच्या ॲड करते. गोष्टी व्यवस्थित तडतडल्या. आता माझ्याकडे इथं कढीपत्ता नाहीये म्हणून मी ॲड केला नाही, पण तो तुम्हाला करायचा आहे. या पद्धतीने सगळ्या गोष्टी तडतडल्यात, गॅस बंद केलाय मी. असे तीळ ॲड करते एकदम थोडे, ते पण व्यवस्थित फुलू द्यायचे. त्यानंतर तुम्हाला जेवढा तडका हवाय त्यानुसार पाणी ॲड करायचं याच्यात या पद्धतीने. याच्यात साखर ॲड करते. आता व्यवस्थित उकळी आणायची ह्या तडक्याला आणि मग आपण यूज करणार आहोत. तर चला उकळी आणूया. व्यवस्थित उकळी आली आहे, गॅस बंद करूया. आता व्यवस्थित कट करून घेऊया. मी उभ्या लाईन ऑलरेडी मारून घेतल्यात या पद्धतीने. व्यवस्थित कट करून घेतलंय, त्याच्यावर मी तडका ॲड करते या पद्धतीने. कोथिंबीर ॲड करते. खूप सुरेख दिसतोय आणि वास पण फार अप्रतिम येतोय. सुरुवातीला जेव्हा तुम्ही काढता ना तेव्हा तर खूप सुंदर वास येतो याचा. तर हा आपला ढोकळा झालाय. मी साईडला काढून घेणार आहे सगळे ढोकळ्याचे क्यूब. चला तर मग काढून दाखवते ढोकळा कसा झालाय. तर पहा व्यवस्थित फुललाय, एकदम व्यवस्थित. जाळी दिसते का तुम्हाला? स्पॉन्जी पहा या पद्धतीने. तर चला सगळा ढोकळा साईडला काढून घेते. तयार आहे एकदम झटपट आणि झकास अशी ही पीप, ते पण आपण विनो इनो शिवाय केली आहे तर फार अप्रतिम होते. इनो शिवाय करून सुद्धा अप्रतिम फुगला आहे ढोकळा, त्यामुळे नक्की ट्राय करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.